नोंद किती झालेली नोंद सा जवळ साडेसहाशे ते सातशे बघितली होती आता अजून चालूच आहे आसपास काय तयारी कितपत आलेली काय ट्रॅक रोलिंग पाणी करून ते पूर्ण झालेलं आहे बॅरिकेटिंग आज होईल बॅरिकेटिंगच फक्त राहिले बाकीचे लाईटचे टॉवर गॅलरी या स्टेज बाकीचं काम पूर्ण आहे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष रविभाऊ फाळके तसेच बैलगाडी मालक अनेक बैलगाडी मालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत काय सांगताल रविभाऊ एक तुमच्या तालुक्यातली मैदान उत्सुकता आणि अखंड या मैदानाला बघितलं जाते सर्वप्रथम मा, सेवाग्री महाराजांच्या यात्रेनिमित्त वर्ष शहात्तरावं सत्याहत्तरावं आम्हाला कळतंय असं आमचा आजोबा वाढल्याच्या बैलगाडी शर्ती जण आता आमचा पंचकृषी असू किंवा आमच्या पूर्ण भागातील असो पुशेगावचं मैदान म्हटलं की आमचा अख्खा सर्व भाग सगळे पब्लिक असू त्या सर्वांच्या बैलगाड्या पुशेगावच्या यात्रेला पळतातच आणि या, या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे पुशेगावचा हिंद कसरी जर बैल झाला जुन्या पद्धतीनं पुशेगावात गटपास जरी झाला त्या बैलाचा तरी तो बैल मालक वर्षभर बैल जीवाच्या पलीकडे सांभाळतो इतकं मोठं भाग्य ह्या बैल बैलगाडी क्षेत्रात पुशेगावच्या मैदानात गटपास झाला तर ते बैलवाल्याच्या नशिबात असतं गेल्या सुद्धा एक गरिबाचाच बैल गर्मिकीचा राजा झाला आणि एक वेगळंच म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर बोलाव हेच महत्वाचं की पुशेगावच्या मैदानात ज्या बैलाला गुलाल सापडतो हो, त्या बैलाची उच्चांकी किंमत होते सर्वप्रथम आणि त्या बैल मालकाला एखाद्या गोरगरिबा बैल एवढ्या किमतीत जातो की एखाद्याची सर्व्हिस फंड येत नाही एवढ्या किमतीला या पुशेगावच्या मैदानात बैल फायनल जर राहिला तर त्याचा पिढ्या पिढ्या भागत त्याचा कायमस्वरूपी त्याचा विषय मार्गी लागतो नक्कीच यंदाही आणि सर्वात महत्वाचं की पुशेगाव मैदान एकदम चांगल्या रीतीने घेतलं जाते परंतु सर्वात मोठा अडथळा होतोय पब्लिकचा पब्लिकसाठी काय आव्हान करतो <laughs> सर्वप्रथम मी पब्लिकला आणि बैलगाडी चालक मालक यांना या पंचकृषीतील जुना जाणता बैल मालक म्हणून एवढंच आव्हान करतो की आपल्याला पब्लिकला निकाल रेषेपासून पन्नास फूट अंतर ठेवून पब्लिकनं बैलगाड्या शर्ती बघावेत्या आणि पब्लिकनी ही स्वतःच्या जुमेदारीवर बघावी त्यात आयोजकांचा काय दोष नाही कोणाचाही त्यात दोष नाही प्रत्येक पब्लिकनं ना स्वतःच्या जुमेदारी बैलगाडी शर्यती बघावी एवढंच मी सर्व बैलगाडी मालकांना चालकांना आणि पब्लिकला एवढं आव्हान करतो पंचकर्षी बैल मालक म्हणून आता पब्लिकसाठी आपण गेल्या वर्षी थोडक्यात पुढच्या साईडला पब्लिकमुळे येऊ न आपण लगेच चालू करतो पाणी या वर्षी काय नियोजन असणार आहे तसं काय नियोजन आहे का नाही या वर्षी ते तुम्ही यात्रा कमिटी किंवा ग्रामस्थ ट्रस्ट यांच्या पब्लिकला जो प्रेक्षकांना काय आव्हान करायचं आव्हान एकच आहे की मागच्या वर्षी घटना घडली होती मुलगा आम्ही सांगत होतो आम्हाला पुढं आल्यानंतर एक मला इजा वगैरे झाली तर तशी होऊन आहे एवढीच आमची सगळ्यांना हात जोडून विनंती आहे एवढं पब्लिक महाराष्ट्रात एवढं पब्लिक कुठल्याचं ग्राउंड आहे दीण शेगाव हे वैशिष्ट्य असते की पब्लिक एवढं कुठेही बघायला भेटत नाही तर आमचं मग उभं राहा मुलानं तरी एखादा फटका मारून ही करायची आमची इच्छा नाही की आता मुलांनी एखादा फटका मारला तर त्याला ते पर्याय नुसतं तो एक फटका दे पुढं जाऊन काहीतरी एखादा ऍक्सिडेंट करण्यापेक्षा बरोबर फटका तरी ते निश्चित चांगला बरं आता मायदानात प्रेक्षकांसाठी झालं पार्किंग सुविधा कशा असेल टू व्हीलर वाल्यांना आणि फोर व्हीलर वाल्यांना काय सांगा पार्किंगची व्यवस्था इकडं जे स्टेजच्या पश्चिमेचं जे आपलं स्टेज आहे त्याच्या पाठीमागं हॉटेल आहे त्याच्या शेजारी जी पास्टेज्चा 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 पार्किंग मोकळा आहे तिथं टू व्हीलर फोर व्हीलरला पार्किंग केलेलं आहे आणि बाकीचा जो इतर परिसर आहे तो गाडी जे पिकअप वगैरे बैलाची येतात ते बैल सोडण्यासाठी वगैरे पूर्ण अगदी पूर्ण पटांगण मोकळं अगदी लेवल करून सोडलेलं आहे कायच अडचण नाही प्रामुख्यात आपल्याला एक ट्रॅक पलीकडचा आम्ही अँब्युलन्स ठेवला ठेवलाय शिवाय हॉटेलवाल्यांना तीस फुटाचा रस्ता आम्ही टाकून दिला आहे नांगराचे तास टाकून तिथं कुणी गाडी मध्ये उभं करू नये जे आम्ही दक्षता घेणार आहे ना असं तर आमचं आव्हान पण आहे की मध्ये गाडी उभी करू नका आता व्यावसायिकांना काय व्यावसायिकांसाठी काय सूचना व्यावसायिकांना जे आम्ही मध्ये पंधरा फुटाचा रोड टाकून दोन्ही बाजूला जागा निश्चित करून दिल्या तिथंच त्यांनी बसावं तिथंच सगळे जे प्रेक्षक येतील ते खाण्यासाठी वगैरे येतील व्यवस्थित शिस्त पाळून तुमच्यासाठी सोय केलेली आहे देवस्थान सगळ्या सुविधा अवेलेबल पाण्यासहित सगळ्या सुविधा अवेलेबल करून द्यायला चेअरमन असतील आमचे सगळे विश्वस्त स्वतः मठाधिपती सुंदरगिरी महाराज त्यांचं सुद्धा अतिशय बारकाईने लक्ष आहे की काय चाललंय काय नाही रोज ते आमच्याकडे सर्वांकडनं आढावा आम्ही म्हणजे सगळी इथं हे एवढेच नाही अजून पण आमचे बाकीचे मित्रमंडळी किंवा जुने वयस्कर आहेत ते गावात आहेत आपापल्या कामात ते सुद्धा रोज येऊन आढावा घेऊन सगळी लक्ष बारकाईनं काटेकोर लक्ष सर्वांचं असते नक्कीच माझे सर्व प्रेक्षक असतील व्यावसायिक हो बघा येणारे जेवढे <coughs> बैलगाडी मालक असतील चालक असतील सर्वांना विनंती राहील की प्रत्येकाने सूचनेचं पालन करा कारण गेल्या वर्षी बऱ्याच लोकांना त्रास होत होता गाड्या कुठेही लावून टू व्हीलरवाले कुठे गाड्या गाड्याला करतात निघून जातात फोर व्हीलरवाले वाले जागा भेटल तिथे लावतात त्यामुळे बैलवाल्यांना पण त्रास होतो याला तर माझी विनंती आहे की आपण सर्वांनी सूचनेचं पालन करा जेणेकरून यात्रा कमिटी विश्वस्त असतील ग्रामस्थ मंडळ असतील कुसेवाकरांनी जेणेकरून बैलगाडी मालकांना कुठल्याही प्रकारे त्रास नये यासाठी सर्व व्यवस्था केली आहे बैल बंद आहे व्यावसायिकांना व्यावसायिकांसाठी तास टाकून दिले आहेत अँब्युलन्सला जो रस्ता ठेवला आहे त्या अँब्युलन्सच्या रस्त्यामध्ये फक्त अँब्युलन्सच जातील असा रस्ता ठेवा नाहीतर मी इथला बाबा मग जवळच आहे माझी गाडी असू द्या मग आमच्या ओळखीची येते असं काय करू नका कारण अँब्युलन्स ही एमर्जन्सीमध्ये समजा कोणाच्या म्हणजे भगवंताच्या कृपेनं कोणाला काय होऊ नये पण गर्दी असते चुकून कोणाला काय लागलं तरी एमर्जन्सी मध्ये त्या गाडी बाहेर निघावी त्या इथून अँब्युलन्ससाठी रस्ता मोकळा असावा शेवटचा प्रश्न महत्वाचा जातो होता आपले लॉट किती तारखेच लागतो लॉट आपल्या सव्वीस तारखेला दुपारी एक वाजता सेवागिरी मंदिरातील आरती झाली महाराजांची आपल्या की बा बा साडे बारा एक वाजता लॉट जाहीर होतील म्हणजे सुरुवात होईल साधारण चार पाच वाजेपर्यंत लॉट पूर्ण सगळ्या महाराष्ट्रात व्हायरल होतील आणि सत्तावीस ला आपलं माहीत आहे लाईव्ह कॅमेरावरती काढणार आहे लाईव्ह तसं म्हणजे आपला जे एस टी सी आहेत त्या अधिकृत्यांना सांगितलंय बाकीच्या पण सगळ्यांना आम्ही इन्व्हाइट करणार म्हणजे अजून केलेलं नाही सगळ्यांनी इन्व्हाइट करणार जेवढे युट्यूब वर असतील अधिकृत चॅनेल आपल्या म्हणजे महत्वाचं की नेटची एक चांगली सोय आमच्यासाठी नाही झाली पण जो अधिकृत आहे ना त्याच्यासाठी सोय व्हावी कारण अखंड महाराष्ट्र भारत देशात चौदा पंधरा देशात तुमची शर्यत बघत असते त्यांच्यासाठी लाईव्ह ची चांगली सोय व्हावी एसटी टी सी लाईव्ह आपण सांगितलेला आहे त्याच्या जोडीला जे काय बाकी जे आपल्या ट्रस्टीनं जेवढे अधिकृत केलेले आहेत त्या जोडीला ते सुद्धा आहेत आणि रात्री इथं म्हणजे इंटरनेटची सुविधा जाऊ शेत त्याची सुद्धा सुविधा चांगली केलेली आहे जेणेकरून पब्लिक इथं जरी असलं तरी पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर सर्व ही शर्यत बघत असते ती त्याने सुद्धा कुठे इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ नाही काय होऊ नाही व्यवस्थित बघता यावं अशी सुविधा केलेली आहे नक्कीच सुशांत भाऊ समजा आता आपल्या अकराशे नव्याण्णव गाड्यांची नोंद आहे आज तारीख आहे तेवीस समजा उद्या जर चोवीस तारखेला पूर्ण झाले तरी नॉन स्टॉप एक तर आम्ही ना पहिल्या बाईटपासनं किंवा पहिल्या तारखेपासून आम्ही आवाहन करतो या की ज्या तारखेला आमचं ती पूर्ण होईल त्या तारखेला आम्ही बंद करणार आहे कारण की काय होतं शेवटच्या दोन तीन दिवसात गाड्या मालक सगळी आमची घ्या आमची अशी त्या मोबाईलवरही करते ती कॉल करते ती आणि त्याच्यानंतर पुन्हा ना वन पेमेंट दोघा चौघाचा आलं शेवटच्या पूर्ण जाम होत आहे ती मग कुणाला पावती मिळत नाही मग पुन्हा ती अडचण बऱ्याच अडचणी अशा म्हणजे होते ते त्यासाठी आपले तीन दिवस आहेत त्याच्यातच करून घ्या आतापर्यंत किती नोंद झाली आपली सध्या जवळजवळ साडेसातशे सातशे गाडी नोंद झालेली आहे आणि फाटीची तयारी पूर्णरित्या पूर्ण झालेली आहे रोलिंग वगैरे केलेलं आहे कशा पद्धतीने तायर पाणी मारून दोन वेळा रोलिंग करून झालेला आहे त्याच्यानंतर सव्वीस तारखेला आम्ही पुन्हा एकदा पाणी मारून रोलिंग करून फायनल करणार आहे आम्ही त्यानंतर फाटीचं काम जवळ आत्ता झालेलंच आहे पण एक शेवटचं बाबा आता कोण चालतय इतर कामं चालू आहे ती त्यातनं जरा कुठं नुकसान जर दिसत असलं तर ती सुद्धा आम्ही करून घेणार आहे शेवटचा प्रश्न मैदानात लॉट बरोबर आता सव्वीसला दिवसात हा सत्तावीस तारखेला पहिले किती वाजता खाली सकाळी सात वाजता म्हणजे आव्हानच आहे आमचं सा, की सात वाजता पहिला फेरा सोडणार का तर सोडणार त्याच्या आधी सहा वाजता इथं मैदानावर ती दहा वीस फेऱ्याची जी मालका आहे ती इथं पाहिजे ती कारण की झुकण्याचा प्रॉब्लेम असतो ट्राफिकचा प्रॉब्लेम असतो त्याने आपापल्या म्हणजे पद्धती नाही ना इथं लवकर यावं जेणेकरून काय आहे पुन्हा बजेट सिस्टीम आहे सात मिनटाचा वेळ असणार आहे त्याच्या आत जर समजा एखादा कोण आत गेला नाहीला जाऊन त्याला बात करण्यात येईल ती काय आमची इच्छा नाही की कुणाला एवढ्या लांब नाही आम्ही बात आमची ते दोघांना अधिकृत केलंय इतर कोणाला करा तर त्याने आधी तशी रीतसर परवानगी काढावी नाहीतर मग त्यांच्यावरती तसं परवानगी नसेल आणि ड्रोन उडाल तर कायदेशीर कारवाई केली जाईल कारण तो पुन्हा आम्हाला ते त्रासदायक ठरतोय बरं फक्त दोन ट्रॅव्हल विश्व आणि एस टी बाकीच्या मग आधी येऊन परवानगी काढावी म्हणजे आमचं त्यांना परवानगी देण्यात येईल फक्त ते कानाव घालून परवानगी घ्यावी आणि तेवढं सहकार्य करावा नक्की माझी विनंती मीडिया काउंटर जे आहेत आपले युट्यूब असते किंवा ड्रोन आपले ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ शूट करणारे युट्यूबर एसटी सुद्धा सर्वांना दिला जातो असं काही इथं म्हणजे असं म्हणत नाहीच बाबा ह्याला बोलवा त्याला तसं काय नसतं सगळ्यांना एक सारखं सामान्य असतो परंतु अधिकृत म्हणजे त्यांना दिला तर त्यांची पोझिशन ती जागची जागी राहते ग्राह्य धरणार इतर दुसरा कुठला धरणार नाही मग कोण एखादं येत ये आणि तो तिथं दाखवतं आणि ते मग हा निकाल असा आहे तसं नाही जो अधिकृत आहे त्याचा निकाल आम्ही ग्राह्य धरणार आणि हे ग्राउंड मुळातच युट्यूबर असो समालोचक असो किंवा येणाऱ्या सगळे प्रेमी गाडा मालक आणि आमची देवस्थान आणि हे सगळ्यांचं मिळून आपलं ग्राउंड ग्राउंडाव मध्ये होत असं तसं त्या पद्धतीचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभावं की सगळी मिळून आपण ते योग्यरित्या पार पाडूया आणि तुम्हाला जर ड्रोन अवेलेबल म्हणजे उडवायची इच्छा असते की बाबा आम्हाला तुमच्या मैदानाचे व्हिडिओ घ्यायचे तर त्यांनी देवस्थान ट्रस्ट या पुसे नाव नोंदणी सांगा की आम्ही तुमच्या मैदानामध्ये ड्रोन शूट करणार आहोत जेणेकरून कमिटीला माहिती पडेल की बाबा हा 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 माणूस इथे ड्रोन उडवणार नाही तर त्यांनी कोणाची इच्छा असेल तर त्यांनी ट्रस्ट मध्ये त्यांनी काय होते निकाल निकालाचा जो ड्रोन आहे त्याचा निकाल द्यायच्या आधी ते ड्रोन वाले कुणाला तर व्हिडिओ दाखवणार तोच आहे ते चुकीच होते जो आमचा अधिकृत आहे पुन्हा एकदा सांगतो तोच आम्ही निकाला ग्राह्य धरला जाणार आणि त्याचाच व्हिडिओ ग्राह्य धरला जाईल व्हिडिओ मी त्याचा ग्राह्य धरला जाईल आणि इतर कोण जर आला ती काय होतंय जे आपल्या आप देवस्थानला जे सांगितले ते ती सोडून इतर आला आणि त्याने जर कुठे व्हिडिओ काय नको त्या गोष्टी व्हायरल केल्या तर ती कसं माहिती ठेवलं जात आणि या गोष्टी आम्हाला टाळायच्या ते